सांगायचा मुद्दा असा आहे की शासनाने सी सी आय मार्फत आपल्या महाराष्ट्रामध्ये कापूस खरेदी करण्यासाठी त्यांनी एक कपास किसान ॲप डाउनलोड करायचा आहे शेतकऱ्यांनी व त्यांनी प्ले स्टोअरला उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्याचे रजि रजिस्ट्रेशन करायचे आहे त्यांचा मोबाईल क्रमांक त्या ॲपमध्ये टाकावा. जो नंबर ॲपमध्ये टाकला जाईल त्या नंबरवर ओ टी पी येईल. ॲपमध्ये जशी माहिती विचारली आहे तसे पूर्ण माहिती भरावी. नोंदणीची अंतिम तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ज्या ज्या शेतकऱ्याकडं आपल्या तालुक्यामध्ये कापूस आहे त्या शेतकऱ्यांनी सी सी आयला कापूस घालण्यासाठी आपण ही नोंदणी करावी, नसता आपला कापूस सी सी आयला घेतला जाणार नाही. यंदाच्या हंगामाप्रमाणे आपल्या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात जवळजवळ सात जिनिंग उपलब्ध आहेत. त्या साती जणांनी सी सी आयचे टेंडर भरलेले आहेत. त्याच्यामुळं यंदा सी सी आय मार्फत मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे व शासनाने यंदा आठ हजार काही रुपये आठ हजार शंभर रुपये भाव केलेला आहे. जर खाजगी बाजारात ह्याच्यापेक्षा कमी भाव राहिला तर त्या शेतकऱ्याला ह्याच्या सी सी आय मार्फत आपला कापूस चांगल्या भावात विकता येईल. तरी सर्व शेतकऱ्याला बाजार समितीच्या वतीने मी अशी विनंती करतो की आपण हे किस कपास किसान ॲपवर डाउनलोड करून घ्यावे. जर हे जर आपण पीक पेरा नाही केला तर सी सी आय खरेदी करीत नाही. गेल्या वर्षीसुद्धा खूप अडचणी आल्या. मग ज्या शेतकऱ्याला अडचणी आल्या त्या शेतकऱ्यांनी तो कापूस कमी भावात खाजगी व्यापाऱ्याला विकला. त्याच्यामुळं माझी सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण या ॲपद्वारे आपला पीक पेरा करून घ्यावा व सर्व प्रशासनाला, बाजार समितीला सहकार्य करावं ही मी विनंती करतो. शासनाने सगळ्याच ह्याला हमीभाव आहे, पण शासनाला बाजार समितीच्या माध्यमातून मला एक विनंती करायची की शासन जे हमी भाव घेतंय तर त्या हमी भावाचं एक केंद्र, एक आडत दुकानच रोज माजलगावात सुरू पाहिजे, अशी माझी सभापती म्हणून मागणी आहे. मी सुद्धा एक शेतकरीच आहे. जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झालं मी शेती करूनच इथपर्यंत आलेलो आहे. शेतकऱ्याच्या काय अडीअडचणी आहेत ह्याची मला चांगल्या ह्यानी जाण आहे. तर त्याच्यामुळं माझी शासनाला विनंती की शासनाने हे जे किचकट प्रक्रिया आहेत ते सोडून रोज कसा शेतकऱ्याचा माल हमी भावाने घेतला जाईल ते बघितलं पाहिजे. आता ही शे शासनाने जे हमी भाव घेताना ज्या नियम अटी लावलेल्या आहेत, आता ज्या वेळेस शेतकऱ्याला माल विकायचा असतो त्याला पैशाची गरज असते, त्यावेळेस त्याचा माल जात नाही हमी भाव केंद्रावर. त्याच्यामुळे शासनाला माझी विनंती की शासनाने एक आडतचं दुकान शासनाचं हर मोंढ्यामध्ये उघडलं पाहिजे, त्याच वेळेस शेतकऱ्याला न्याय भेटू शकतो. त्यासाठी आम्ही इथं एक रुपयाचं जेवण चालू केलेलं आहे. जो शेतकरी माल घेऊन येईल त्या बाजार समितीमार्फत एक रुपयाचं जेवणची उपलब्धी बाजार समितीने केलेली आहे व आल्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याचा माल आहे त्याच्या मालाला कसा जास्तीत जास्त भाव भेटन यासाठी बाजार समिती प्रयत्न करते. इथं मोठा एक प्लेट काटासुद्धा तयार केलेला आहे. पुन्हा इथं आपल्या मोंढ्यामध्ये चाळणा बंद आहे, कोणतीही कपात नाही, काही नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यासाठी जेवढे होतील तेवढं करण्याचा प्रयत्न बाजार समिती करत आहे. ज्यावेळेस सभापती झालो त्याच वेळेस आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांना हे विषय मांडायचा त्याच्या सभागृहात सांगितलेला आहे. दादांनी सभागृहात प्रश्न मांडलेला आहे.